केस काळे करण्यासाठी व केस गळती थांबवण्यासाठी घरगुती उपाय. नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जीवनात केस गळणे, केस पांढरे होणे ही समस्या खूपच वाढली आहे. लहान वयातच केस पांढरे होतात, केस पातळ होतात आणि टक्कल पडण्याची भीती वाटू लागते. आजचा हा व्हिडिओ केस गळती थांबवण्यासाठी, नैसर्गिकरित्या केस काळे करण्यासाठी आणि केस मजबूत व दाट करण्यासाठी खूपच उपयोगी ठरणार आहे.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक खास उपाय सांगणार आहे.
केस गळण्याची व पांढरे होण्याची कारणे. केस गळण्याची मुख्य कारणे अशी आहेत: पोषणाची कमतरता, ताणतणाव, स्ट्रेस, झोप न होणे, हॉर्मोनल बदल, चुकीची हेअर केअर, केमिकलयुक्त तेल व शॅम्पू, वाढते वय. जर केसांच्या मुळांना योग्य पोषण मिळाले नाही तर केस पांढरे होणे व गळणे सुरू होते. उपाय 1. आवळा तेल. आवळा हा केसांसाठी अमृत मानला जातो. कसा वापर करायचा? 2 चमचे आवळा तेल, 1 चमचा नारळ तेल, हे दोन्ही तेल मिसळा. कोमट करून टाळूवर हलक्या हाताने मसाज करा. रात्री लावून सकाळी धुवा. फायदे: केस काळे होण्यास मदत, केस गळती कमी, केसांना नैसर्गिक चमक. उपाय 2. कांद्याचा रस. कांदा केसांच्या मुळांना नवे प्राण देतो. वापरण्याची पद्धत: कांद्याचा रस काढा, कापसाने टाळूवर लावा, 30 मिनिटांनी धुवा. आठवड्यातून 2 वेळा करा. फायदे: नवीन केस उगवण्यास मदत, टक्कल पडणे थांबते, केस मजबूत होतात. उपाय 3. मेथी दाणे. मेथी केस गळती थांबवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. कसा वापरायचा? 2 चमचे मेथी दाणे रात्री पाण्यात भिजत ठेवा. सकाळी वाटून पेस्ट बनवा. टाळूवर लावा. 30 मिनिटांनी धुवा. फायदे: केसांची मुळे मजबूत, कोंडा कमी, केस काळे व जाड.
उपाय 4, कढीपत्ता. कढीपत्ता केस पांढरे होण्यापासून वाचवतो. वापरण्याची पद्धत: कढीपत्त्याची पाने नारळ तेलात उकळा. थंड झाल्यावर लावा. फायदे: केस नैसर्गिक काळे, केस गळती कमी, केस दाट होतात. आहाराची काळजी: फक्त तेल लावून उपयोग नाही, आतूनही पोषण हवे. आहारात घ्या हिरव्या भाज्या, फळे, बदाम, अक्रोड, डाळी, पुरेसे पाणी. जंक फूड टाळा. जास्त चहा, कॉफी टाळा. टाळावयाच्या चुका: रोज केस धुवू नका. ओले केस कंगवू नका. गरम पाण्याने केस धुवू नका. केमिकल कलर टाळा. खास टिप: आठवड्यातून एक दिवस तेल अधिक मसाज अधिक वाफ केल्यास केसांना जबरदस्त फायदा होतो. मित्रांनो, केसांची काळजी नियमित घेतली तर केस गळती नक्कीच थांबते आणि केस नैसर्गिकरित्या काळे होतात. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.